नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत काॅर्न कटलेट. आणि पावसाळा सुरू आहे. पावसाळा सुरू असला की भरपूर प्रमाणात बाजारामध्ये मका येते. मग आज आपण गरमागरम एकदम मस्त असे काॅर्न कटलेट करणार आहोत. करायला एकदम सोपे आणि खायला चवीला म्हणाला तर एक नंबर. ह्याची तुम्ही चव विसरणार नाही, खायला खरंच खूप भारी असे लागतात. भरपूर टिप्स अशा दिलेल्या आहेत, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग हे काॅर्न कटलेट कसे करायचे ते पाहूयात. तर काॅर्न कटलेट करण्यासाठी आपल्याला हवेत इथं कॉर्न म्हणजेच की मका. तर इथं मका बघा एक घेतलेली आहे मी. ही बघा ही मका सोलून घेतली, म्हणजे ह्याच्यावरती जास्त पालापाचोळा असतो, केस असतात, ते सगळे मी साफ करून घेतलेले आहेत. आता हे जे मका आहे त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तुम्हाला जर हाताने असं हे सोलता येत असेल तर तुम्ही सोलू शकता, नाहीतर तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. ही मका अशा प्रकारे उभी धरायची आणि चाकू बघा असा वरून खालीपर्यंत न्यायचा, म्हणजे मका सहज सोलली जाते. तर आमच्याकडे मकाला ना कणीसुद्धा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून मला नक्की सांगा. तर बघा सहज इथं मका आपली चाकूने कापली जाते, म्हणजे हाताने आपल्याला काढत बसायला लागत नाही. तर तुम्हाला कुठली पद्धत आवडते त्या पद्धतीत तुम्ही करू शकता, म्हणजे हाताने सुद्धा सोलू शकता आणि चाकूने सुद्धा अशा प्रकारे करू शकता. तर इथं तर मी एकच मका वापरणार आहे, कारण इथं अजून मी दुसऱ्या सुद्धा भाज्या ॲड करणार आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये जर हे कटलेट करायचे असतील तर तुम्ही आणखीन एखादी मका वापरला तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता चाकूने किती फटाफट असे हे आपले मका निघतात, म्हणजे ह्याचे दाणे निघतात. तर इथं सगळे हे दाणे आपले काढून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे काय करायचे आहेत माहिती आहे का, थोडेसे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, कारण काही खूपच मोठे आहेत, मग आपले कटलेट जे आहेत त्यांना छान अशी बाइंडिंग येत नाही, म्हणून मिक्सरला आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही, थोडंसं भरड असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर लगेच बंद करायचा, म्हणजे जास्तीचं आपल्याला बारीक व्हायला नको. तर बघा इथे असं ह्या पद्धतीने करून घेतलेलं आहे, भरड रवाळ असं, आपल्याला पेस्ट वगैरे याची करायची नाही. तर आता आपण एक मोठा बाउल घेणार आहोत आणि आता हे जे मका मिक्सरला लावून घेतली का नाही ती आता आपण काढून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. तर तुम्ही ही मका शिजवून घेऊन दाणे काढू शकता किंवा दाणे सुद्धा शिजवून घेऊ शकता. तर इथं मी हे कटलेट स्टीम करत असल्यामुळे इथं शिजवून घेतले नाही, डायरेक्ट कच्चेच कॉर्न वापरलेले आहेत. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा कांदा. तर एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातला, एक वाटी बारीक चिरलेला कोबी घातला, एक वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची घातली. ह्या भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. नंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली ती घातली. भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, अर्धी वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. एक अर्धा चमच आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. नंतर आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालूयात, ते म्हणजे बघा अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ म्हणजेच की अर्धा चमच. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचे पीठ. तुम्ही ह्याच्याऐवजी 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता.
आता तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर खिसून सुद्धा घालू शकता. खूप छान असे हे कटलेट लागतात. तर आता माझ्याकडे गाजर नव्हतं म्हणून इथे मी घातलेलं नाही, तर इथं मी कोबी, सिमला मिरची आणि कांदाच घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण आपण मीठ घातलं होतं आणि आपण जे मका आहे ते मिक्सरला लावल्यामुळे थोडीशी ओलसर अशी झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यातच असं मळून घ्यायचं आहे. वरून एक थेंबसुद्धा पाण्याचा घालायचा नाही. मी आणखीन थोडंसं बेसनचं पीठ घातलं आहे, एक अर्धा चमच, आणि हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तर आता बघा हे कटलेट आपण स्टीम करून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी मका ही कच्ची वापरल्यामुळे हे स्टीम करून घेत आहे. तर आता आपण कटलेट बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आहे का नाही आपल्या हाताला जास्तीचं चिकटलं जात नाही. तर बघा कटलेटला जेवढं आपल्याला हे बॅटर हवं आहे तितकं घ्यायचं आणि असं गोल करून आपल्याला असं थापून घ्यायचं आहे, जसं आपण वडापावचा वडा करतो ना अगदी तसं. तर इथं आपलं पहिलं हे कटलेट तयार झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये अशा प्रकारे ठेवूया. चाळणीला अगोदर तेल लावल्यामुळे जसजसे कटलेट होतील तर तसे आपल्याला ह्याच्यावरती नेऊन ठेवायचे आहेत. तेल लावल्यामुळे हे आपले कटलेट ह्याला चिटकून बसत नाहीत. तर कढईमध्ये बघा पाणी मी अगोदरच उकळवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबूची फोड घातलेली आहे, म्हणजे आपले कढई जास्तीची खराब होणार नाही. मग ही चाळण आपल्याला ह्याच्यावरती ठेवून झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता इथं छान असे आपले कटलेट शिजलेले आहेत. मग गॅस बंद करून आता ही चाळण आपण खाली काढून घेणार आहोत. तर आता तुम्ही हे कटलेट असे सुद्धा खाऊ शकता. तर ह्याला फ्राय वगैरे करून घेण्याची काहीच गरज नाही. तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबत खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतात, जर तुम्हाला तेलातले खायचे नसतील तर. तर हे कटलेट आहेत ना आपण थोडेसे फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे याची चव आणखीन वाढेल, खायला एकदम टेस्टी चटपटीत असे लागतील म्हणून फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला नसतील तेलातले खायचे नाही खाल्लात तरीसुद्धा चालू शकेल. तर बघू शकता चाळणीला तेल लावल्यामुळे हे कटलेट सहज निघले जातात. तर चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती पॅन ठेवला होता, पॅन गरम झाला का एक पळीभर इतकंच तेल घातलेलं आहे, जास्तसुद्धा तेल घातलेलं नाही. इथे मी शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल. मग आपण स्टीम केलेले जे कटलेट आहेत ते एक एक करून आपल्याला ठेवायचे आहेत आणि दोन्ही बाजू छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे आणखीन हे कुरकुरीत असे होतील आणि खायला सुद्धा टेस्टी लागतील. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या बघू, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर लाईक करायला सुद्धा विसरू नका बरं का.
तर बघा एक बाजू छान क्रिस्पी झाली, कलरसुद्धा किती छान आलेला आहे बघू शकता. आपल्याला ह्याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशीच छान लालसर क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर बघू शकता 1 चमचा तेलामध्ये हा आपला नाश्ता झालेला आहे. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल वाव किती टेस्टी झालेला आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. आपण ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या वापरलेल्या आहेत, परत आपण कॉर्न वापरलेले आहेत आणि 1 चमच तेलामध्ये केलेले आहेत. आहे का नाही पटकन होणारा नाश्ता आणि एकदम टेस्टी. आता बाहेर पाऊस चालू आहे आणि हे गरमागरम व्हेज कॉर्न कटलेट कोणाला आवडणार नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. खायला म्हणाल तर खूप टेस्टी असे लागतात. तुम्ही ह्याला कॉर्न कटलेट म्हणू शकता किंवा कॉर्न वडा म्हणू शकता, म्हणजे मक्याचे वडे म्हणू शकता किंवा कटलेट म्हणू शकता. तुम्ही काय म्हणाल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदम मस्त असे आपले कॉर्न कटलेट झालेले आहे. नेहमी तुम्ही मका शिजवून खात असाल किंवा मक्याचे पकोडे करत असाल तर नक्की तुम्ही एकदा हे मक्याचे व्हेज कटलेटसुद्धा करून बघा किंवा मक्याचा वडासुद्धा म्हणू शकता, ते नक्की करून बघा, अगदी तुम्हाला आवडणार. तर बघू शकता आतमधून सुद्धा किती छान दिसतात, खायला सुद्धा टेस्टी लागतात. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.